रेशनकार्ड धारकाला Ration Card Rules माहीत आहेत का? बीपीएल व अंत्योदय धान्य चालू महिन्यात घेतल्यास तो पुढच्या महिन्यातही धान्य घेऊ शकतो. रेशनकार्ड धारकाला जर चालू महिन्यात काही महत्त्वाच्या कामामुळे धान्य घेणे शक्य झाले नाही, तर त्या महिन्याचे धान्य पुढच्या महिन्यात देखील घेऊ शकतो. बीपीएल व अंत्योदय कार्ड धारक हा त्याचे धान्य महिन्यातील चारही आठवड्यात देखील घेऊ शकतो. जर बीपीएल व अंत्योदय कार्ड धारकाकडे पुरेसे पैसे नसतील तर तो त्याच्या सोयीनुसार ते धान्य घेऊ शकतो. जसे पहिल्या आठवड्यात थोडे, दुसऱ्या आठवड्यात थोडे, तिसऱ्या आठवड्यात थोडे आणि चौथ्या आठवड्यात थोडे, अशा पद्धतीने थोडे थोडे 4 हप्त्यात देखील धान्य घेता येते. तुम्ही जे काही रेशन धान्य घेता त्या रेशन धान्याची तुम्हाला रितसर पावती मिळते. तुम्ही ज्यावेळेला रेशन घ्यायला जाता त्यावेळेला रेशन दुकानदार काही वेळा तुम्हाला पावती देत नाही, तर तुम्ही ती पावती मागून घ्या. त्या पावतीवर माहिती पाहायला मिळते. किती धान्य मिळाले, त्याचा दर काय आहे. तसेच रेशन दुकानदाराचा नंबर किंवा दुकानाचा नंबर असतो. एका दिवशी एकच पावती मिळते असा काहीच नसते. समजा तुम्ही काल रेशन धान्य घेतले व तुम्ही पावती घ्यायची विसरला असाल तर ती पावती तुम्ही दुसऱ्या दिवशी घेऊ शकता. एकाच दिवशी एकच पावती फाडता येत नसून अनेक पावत्या फाडता येतात.